Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. त्यासाठी मी आपणास प्रॅक्टिससाठी वाक्य देत आहे, त्या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I came here twice a week. I come here I came come here twice a week. Twice a week. मी आठवड्यातून दोनदा येथे येतो. मी दोनदा येथे येतो. Second sentence, he doesn't watch a T V at all. He doesn't watch watch T V at all. He doesn't watch T V at all. तो अजिबात टी व्ही पाहत नाही. तो अजिबात टी व्ही पाहत नाही. Number three, he is always looking at you. He is always always he is always looking at you. Looking at you. He is always looking at you. तो नेहमीच तुझ्याकडे पाहतो. तो नेहमीच तुझ्याकडे पाहतो. Number four, how do you know each other? How how do you know each other? How do you know each other? तुम्ही एकमेकांना कसे ओळखता?
Number fifth, how long do I have to wait? How long do I have to wait? मला किती वेळ पाठ वाट पाहावी लागेल? मला मला किती वेळ वाट पाहावी लागेल? Number six, I admit that you were right. I admit that you were right. तुम्ही बो बरोबर होता हे मी मान्य करतो. तुम्ही बरोबर होता हे मी मान्य करतो. Number seven, I don't blame you for this. I don't blame you for this. मी तुला यासाठी दोष देत नाही. मी तुला यासाठी दोष देत नाही. Eight, he has he has a dark complexion. He he has dark complexion. Complexion. तो काळ्या रंगाचा आहे. तो कृष्ण वर्णीय आहे. Number nine, he didn't do it. He didn't do it. I was him. He didn't do it. He didn't do it. I was him.
मी नाही केलं तर ह्याने केलं. Number ten. I have some problems. I have some problem. माझ्या काही माझ्यासमोर काही अडचणी आहेत. माझ्यासमोर काही अडचणी आहेत. I come here twice a week. मी आठवड्यात दोनदा येथे येतो. He doesn't watch a T V at all. तो अजिबात टी व्ही पाहत नाही. He is always looking at you. तो नेहमीच तुझ्याकडे पाहतो. How do you know how do you know each other? तुम्ही एकमेकांना कसे ओळखता? How long do I have to wait? मला किती वेळ वाट पाहावी लागेल? I admit that you were right. तुम्ही बरोबर होता हे मी मान्य करतो. I don't blame you for this. मी तुला यासाठी दोष देत नाही. He has dark complexion. तो कृष्णवर्णीय आहे. I didn't do it. I didn't do it. I was him. मी नाही केलं, त्याने केलं. I have some problem. माझ्यासमोर काही अडचणी आहेत. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.